भविष्यामध्ये इथे बोटिंग वगैरे चालू होणार असं वाटतं मला, अंदाज वाटतो मला की बोटिंग वगैरे सुरू होणार इथे.
हा बापू, इथं म्हणतो इथं म्हणतो भविष्यामध्ये समोर पूर्ण काम का पूर्ण काम काम झाल्यानंतर इथं बोटिंग गिटिंग सुरू होईल या सागरामध्ये नाही? हो होईल ना, मस्त बोटिंग सुरू होईल इथं. तिकडे त्या तिकडे झुलता पूल आहे मस्त, झुलता पूल, त्या पूलवरून आपल्याला चालता येईल. चार पाच वर्ष पहिले होतच नाही हे सगळं. हा, होईन आता, त्याच्यापेक्षा बी सुंदर होईन आता. चार पाच वर्ष पहिले जसं होतं का नाही, त्याच्या पहिले त्याच्यापेक्षा बी सुंदर होईन आता. होईन नाही तर काय तर होईन.
डॉली, अजय कुठं आहे वा? आ दिसलंच नाही मला, दिसूनही नाही राहिला. हे पोरगं कुठं राहते आणि कुठं नाही बापा डॉली.
बाई तुम्हाला दिसत नाही का? तो का तिकडे, ते का तिकडे अजय ते तिथे उभे आहे बघा ना, तुम्हाला दिसत आहे नाही का? तेच बघा.
अजय तिथं कायले गेला रे अजय? हा तिथं कायले गेला? इकडे ये ना बाबू, इथून तर दिसून राहिलं पाणी. तू तिथं अंदर कायले गेला तिथं?
इथून आई, इथून बोटिंग सुरू होणार आहे ना, इथून इथून बोटिंगची जागा पाहून राहिलो मी, काही नाही होत.
हा होईन तवा होईन, ये इकडे ये, बाहेर निघ इथं. आतापासून ते जमतेम काम चालू आहे बापा ते. आ, चांगलं बांधलं का नाही बांधलं, कडक दिलं ढालं बांधलं असेल तर पडशील ना पाण्यात. पोहता येते मग तुला? हा पोहता येत नाही काही नाही, कोणाला पोहता येत नाही येत. कोणी धावाले आहे नाही, गर्दी नाही, कमी लोक आहे. चल ये इकडे ये, मग पाहिजे ते
हो येतो.
पाहिजे आरामाने ये. ए कमला डोली नाही ना, एवढ्या काठावर कायले उभे आहे तुम्ही? जराशा अलग उभ्या राहा ना बापा, काय बाई आईला समजवतही नाही. काठावर उभे आहे तिथं पाण्यापाशी.
हा, बरं झालं पाहिलं आता, चला आता, चला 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 आता. आता झालं ना पाहिलं आनंद सागर कुठे आहे, मामाजी कुठे आहे? आणि चला चला आता तिथं आता अकोलीले जाऊ, आता विहीर पाहिले, गजानन महाराजची विहीर पाहिले जाऊ आणि तिथून आपल्या घराकडे निघून जाऊ. चला पटकन आता निघा.
हो त्या तिकडे बेंचवर बसले आहे ते, चला.
ए कमला, आता काय पाहून राहिली तू इथं? चल आता पट पट समोर निघाले सगळे, चल तिकडे त्या तिकडे जावं लागते, त्या रोडवर जावं लागते आपल्याला. चल बरं पटकन आता, इथं काही पाहू नको, इथं घेवा जोगतं काही हाय बी नाही. काय पाहून राहिली तिथं?
पाहतो ना इथं काही दिसन घेवा चुकतो तो.
काही नाही इथं घेवा जोगतं, महाग राहते इथं, अशा ठिकाणी महाग राहत असते. आणि हे लेकराचे खेळून ये, बाकी काही नाही. चल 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 पटकन, उशीर होईल मग आपल्याला. आता तिथं अकोलीला जावं लागते, तिथून गावली जावं लागते, मग चल पटकन, काही घेऊ नको आता, चल पटकन.
घेतो ना एखादी वस्तू त्रिशासाठी काही बी, थांबन जराशे.
तिकडे घेऊन घेतो त्रिशा आता तिच्या गावली आहे ना, मग घेऊन इथं घेऊन काय करतं, घरी नेऊन पडलंच राहीन. महाग बी भेटते इथं, दहा वीस रुपयानं महागच भेटते अशा यात्रेत जत्रेत. हो चल तिकडे घेऊन, तिच्यासाठी घेवायचं आहे, तिच्या गावले जाऊ ना तवा घेसो घेजो, नाही ते येईन तवा घेतो. चल आता नको घेऊ.
बरं बाबा चला, तर घेत होती आता मस्त एखादी वस्तू काहीतरी.
काय ले दुसरी गाडी पाहता जवळ बापू, आपला ड्रायव्हर आहे ना त्यालाच फोन करा. अर्धा घंटा इथं वाट पाहावं लागन आपल्याला, चालन अर्धा घंटा वाट पाहू. हम्म एकखट्टे तो आला आता का मग तिथं आपण विहीर पाहिली का तिथून त्याला संगच घेऊन आपल्या गावाकडे निघून जाऊ.
हो बरोबर आहे, इथं नाही तर तिथं कुठेही वाट पाहणंच आहे आपल्याला. तर इथंच वाट पाहून अर्धा घंटा त्या ड्रायव्हरले बोलवा, मस्त आरामानं जाणं होते. हो आणि त्याला तिथून मग निष्ठू नको द्या. आपलं विहीर पाहून झालं आपलं, ते काय आहे तिथं काय नाही सगळं पाहिलं का लगेचच गाडीत बसलं ना आपल्या गावाला निघालं. आपण लवकर घरी बी पोहोचू. हो त्यालाच फोन करावं मनीषाचे बाबा. आता अजून दुसरी गाडी पकडतात मग ते तिकीट अजून तिकडे पर्यंत नेऊन देते का नाही नेऊन देत काही भरोसा नाही. हम्म इथून काय आता तिकीट खर्च करता आपली. त्यालाच फोन करा, ह्या आपल्या त्याच भाड्यामध्ये ऍडजस्ट करून टाक म्हणा. करा फोन, त्यालाच फोन करा आणि चला. एवढं ऍडजस्ट नाही होणार का आता त्याच्यानं? त्याच्या तोंडाचं भाडं घेऊन राहिला तो, तो आपण कमी नाही करून राहिलो काही नाही, तो म्हणते तेवढं देऊन राहिले तुम्ही, तर मग तेवढं ऍडजस्ट नाही करून का तो?
ऍडजस्ट तर करून म्हणा, त्याचा काही विषय नाही, तसा माणूस भला दिसते, एकदम असा बेमान नाही, ऍडजस्ट तर करून तो. पण मी म्हटलो आता इथून त्याला बोलावल्यापेक्षा म्हटलं इथून आपली गाडी करून जाणं होते. मग तिथं पाहिलं, तिथं पोचल्याबरोबर त्याला फोन करून देऊ, तोपर्यंत आपलं पाहिणं होते, तोपर्यंत तो येते, असा विचार होता मामाजी माय. इथून गाडी आपल्याला सापडते, इथून गाडी पकडू आणि बस आपण तिथं पोहोचलो का फोन करून देतो मग मी त्याले. आपल्याला वाट पाहायची गरज नाही, इथंही नाही तिथंही नाही, असा माझा प्लॅन होता.
करा ना त्यालाच फोन करा ना, त्यालाच फोन करा आणि त्यालाच बोलवा, लावा फोन.
बरं बुवा, आता सगळ्याची त्याची इच्छा आहे तर त्याच गाडीत जाणं पटलं तर बरं करतो. हॅलो, झालं का बापा दर्शन? लय टाइम लागला दर्शनाले, मी वाटच पाहून राहिलो कोणची. मग काय करतात ड्रायव्हर साहेब, आता एक वेळा येते माणूस, एक वेळा येतो तर चांगलं पाहून घ्यावा म्हणतो, पाहून घेतलं आम्ही चांगलं टाइम काढून, टाइम देऊन. बरं मग या बरं मग आता इथं शेगावले या, या शेगावात. आता आपल्याला इथून अकोलीले जावाचं आहे. अजून अकोलीले जावाचंच आहे का बुवा? आता मग घरी काही वाजता जाण, घरी किती वाजता जाण आता अकोलीले जाण तर? अं, चला आता यायची इच्छा आहे तिथं महाराजाची वीर पाहायची, तर चला दाखवून द्या ते, आणि मग जाऊ दहा वाजेपर्यंत घरी, घरीच पोहोचणं आहे ना मग. सांगा मग किती वेळात येता? आता पंधरा मिनिटात बात येतो, पंधरा मिनिटात. हो बरं बरं ठीक आहे, या मग. हम्म येते आता, आता पोहोचू अकोलीला. पकडणं चांगली, पकडणं शांती, कडसून पकड चांगली, ओळसून पकड चांगली.
आता किती कडसून कडसून पकडू मग मी? माझ जेवढ जेवढा जोर राहील तेवढीच पकडन ना मी. किती पकडू मी?
खावाले ना बोलाले तर लय जोर आहे, आणि कामाले नाही का तेवढा जोर? पकडणं चांगली, कडसून पकडणं चांगली, ओळसून पकड चांगली, बांधू दे दोरी चांगली.
हाय मला कामातही जोर आहे खावातही जोर आहे, खातोही तशी कामही करतो मी तशी. तुम्हाला तर हर कामामध्ये माई गरज पडते, हर कामामध्ये माई गरज पडते. हम्म घरच्या कामामध्ये तर माई गरज, वावरातल्या कामामध्ये तर माई गरज, मा घरच्या कामामध्ये तुमची गरज पडते का?
मग पकड चांगली पकड, अडचून पकड मग चोर आहे तर बांधू ते चांगली दोरी, सुटून जाते घडी घडी.
बांधा ना तर तुम्ही बांधा, तुम्ही मी धरून ठेवतो. मला मला जोर नको लावायला लावा, जोर आहे नाही माझा एवढा. हा बांधा तुम्ही, तुम्ही लावा जोर, मला कायले जोर लावायला लावता? जिकडून जोर पाहिजे ना तिकडून पण, जिकडून जोराची गरज पडे तिकडून जोर लावा लागते. तुमच्या इकडून जोर लावायची गरज आहे, तुम्ही लावा जोर, अडचून बांधा चांगलं कडसून.
हो घे घे पण आता कामात गरज पडते म्हणून, तुझी गरज पडते म्हणून तुला आणलो लग्न करून, नाही तर कायले आणलो असतो.
हो तुम्ही आणलं काय मले? मी आली, मी आली, तुम्हाला गरज पडते म्हणून मी आली, तुम्ही नाही आणलं मले. काहीतरी बोलता. घ्या बांधा ते बांधा.
एवढं बांधून घेतो आणि आता ते रुंगणच बनवतो चांगला. हे काडीनं काडीनं काही होत नाही, बरोबर दाबले जात नाही. रुंगणं बरोबर बसते मस्त, हातही बरोबर लागते, काडीनं हात बी दुखते. आता रुंगणच बनवतो मस्त रात घरी गेलो का.
तुम्हाला येते का बनवता?
अरे वा, मले नाही येत, येते मले सारच येते मले, सगळं येते मले बनवता. लागतेच काय ते, एक मोठा लाकूड घेऊन घेणं बस त्याला तासच बसायला लागते, येते मले.
एवढी मेहनत नको करत बसा, बनवणाऱ्यापासून घेऊन घे जा, नाहीतर तुमच्या पाच लाकूड दे जा आणि त्याच्यापासून बनवून घेऊन घे जा, मेहनतचे पैसे त्याला देऊन दे जा. कायले एवढी मेहनत करत बसता फालतूची?
हा काही नाही, काय त्याले शंभर दोनशे रुपये दिल्यापेक्षा मीच बनवून घेतो ना घरी, बाद एक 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 दीड तासात होऊन जाते.
बनवा बापा, ठीक आहे.
जा मग आता पाहून घ्या सगळं. ते पायी विहीर इथंच आहे, ते गजानन महाराजची विहीर आहे. मग तिकडे जरासं समोर जा तर गजानन महाराजांची मूर्ती आहे, ते पाहून घे जा आणि आरामशीर पहा सगळं. आणि या इकडे मी आव बसला गाडीत. आम्ही खूप पाहिलो आता वरी दिवसभर आरामानं आरामानच पाहिलो म्हणून इतका टाइम झाला. आता काही आम्ही आरामानं पाहत नाही ड्रायव्हर साहेब, आम्ही पटपट पाहतो आणि बस गाडी जवळ येतो. तुम्ही गाडी घेऊन इथंच राहायचा, नाही तर आम्हाला यायला उशीर लागते म्हणून गाडी घेऊन जायचा नको. आम्ही बात येतो पाहून. हा पाहून घ्या, अजून आरामानं पाहून घ्या. कुठं घडी घडी येणारे राहिले का तुम्ही? आणि मला काही आता काम नाही आता, तर रातचे अकरा वाजेपर्यंत मला दुसरं काम नाही, मी नाही जात, मी इथंच राहतो, गाडी गाडीत बसून राहतो. मी अनेकदा पाहिलं हे, अनेकदा पाहिलं, मला पाहायची आता इच्छा नाही. मी गाडीत बसला राहतो, या तुम्ही आरामानं पाहून. बरं बरं ठीक आहे, आम्ही येतो पाहून.
ड्रायव्हर मस्त भेटला म्हणतो नाही जमाई बापू? चांगला घरच्या सारखाच आहे, घरच्या वाणीच समजावून सांगते, घरच्या वाणीच गाडी चालवते आरामानं मस्त.
हो चांगला आहे चांगला आहे, पण कधी बोलावलं तर येते. चला आता पटकन, हेच इथंच आहे म्हणते विहीर, चला पटकन विहीर पाहून घ्या आणि चला मग तिकडे काय महाराजांची मूर्ती आहे म्हणते ते पाहून घेऊ. चला मग पटपट, आता काही टाईम वेस्ट करू नका.
बापरे किती डब डब पाणी आहे विहिरीले, आणि मस्त साफ सुथरं दिसते साजरं. पाय ना पाणी केवढं चांगलं आहे, लोकांना फुलं टाकले बापा पाण्यात. हा केवढं चांगलं आहे, विहीर बांधली आता विहीर, पहिले नसन बांधली नाही जावाय बापू, हे आता बांधली असं मी असं एवढं सगळं.
पहिले कायले होतं हे एवढं सगळं बांधलं, हे आता बांधलं हे सगळं. पहिले असं खुला आवार होतो, वावर शेत होतं शेत, आणि मग विहिरीला पाणी लागलं मग महाराजांची विहीर महाराजांची विहीर करून मग बांधण्यात आली ते.
कसं काय पाणी लागलं असं विहिरीला एवढं?
वीस वर्षापासून कोरडी पडलेली विहीर होती म्हणते. आणि या गावात पाण्याची हनहन होती. शेतात पाणी नाही, गावात पाणी नाही, पेवाले पाणी नाही, दूर दूर दहा दहा कोसावरून पाणी आणा लागे. आणि हे पाहावलं गेलं नाही महाराजांले. हा, तर महाराजानं ह्या विहिरीले पाणी आणलं.
ते कसं काय बापा, पाणी कसं काय आणलं? वीस वर्षापासून कोरडी पडली होती म्हणते ना, मग डायरेक्ट कसं काय पाणी आणलं बापा?
ते झालं असं, गजानन महाराज फिरतीवर राहत होते, एका ठिकाणी ते राहे नाही, फिरत राहे. तर एकदा अकोलीत आले ते. अकोलीत आले तर त्याला समजलं का इथं पाण्याची हनहन आहे, पाणी नाही. तर ते इथं होते, त्याचे सेवक आले, महाराज चला शेगावले चला, आपल्या शेगावले भक्त आपली वाट पाहत आहे, तर चला असे म्हणत महाराजांजवळ आले. महाराज म्हणाले मी शेगाव सोडून कुठं बी जाणार नाही, पण ह्या गावात पाण्याची हनहन आहे, मी काहीतरी केलं पाहिजे, मी शेगाव सोडून कुठं बी जाणार नाही, कुठं बी जाणार नाही, असं करून ते निघाले धावत. मग चालता चालता धावत जाता जाता एका शेतात एक शेतकरी पाणी घेऊन चालला होता. तो महाराजांनी त्यांना पाणी मागितलं का तहान लागली पाणी द्या. तो त्या शेतकऱ्यानं मना केलं, पाणी दिलं नाही महाराज. तू एवढा धडधाकड, हसायला लागला तो शेतकरी, तू एवढा धडधाकड आणि तुला मी कायले पाणी देऊ, मी दहा कोसावरून आणलं आणि तुला पाणी देऊ मी. तर महाराज हसून म्हणाले की तहान तर सगळ्यालेच लागते, मी एखाद्या गरीबाले पाणी देईन पण तुला पाणी नाही देईन, असं तो शेतकरी म्हटलं, शेतकऱ्यांना म्हटलं. मग धावत धावत त्या विहिरीकडे गेले महाराज. तर तो शेतकरी अजून ओरडायला लागला, अगं अ वेड्या तिकडं कुठं जातं, ते विहीर कोरली आहे, ते विहीर ते विहीर कोरली आहे, तिथं काय पाणी भेटन का तुला, असं करायला लागला. आता मग महाराज त्या विहिरीजवळ गेले धावत धावत आणि तिथं एक मिनिट फक्त ध्यान धरलं आणि एका सेकंदात डब डब पाणी आलं विहिरीले. तो शेतकरी विहिरीपर्यंत येतपर्यंत विहीर डब डब पाण्यानं भरली. तेव्हा त्या शेतकऱ्याला समजलं. मग तेव्हापासून ह्या विहिरीले नाव पडलं गजानन महाराजांची विहीर. तो शेतकरी मग पाया वगैरे लागू लागला, नाही महाराज आहे, महाराज आहे, स्वतः आहे महाराज आहे, महाराज महाराज करायला लागला. आणि मग झालं, पाणी लागलं विहिरीले. तेव्हापासून विहिरीला पाणी आहे.
असं काय लय मग गजानन महाराज चमत्कारी होते, लय चमत्कार होते मग त्याच्यात तर.
श्री गजानन महाराज गण गण गणात पोते. बरं चला मग आता आता निघाव काय झालं ना, आता का पाहता, आता झालं पाहून. हे एक मंदिर आहे इथं, विहीर होती पाहिलं, आता झालं, चला.
हो जावई बापू चला आता. हे बाकीचे कुठे ये नाही ना ना अजय डोली ना हे कमलेश गेले ते गाडीकडे आई.
असं गेली काय?
हो तिथूनच पाहा लागले ते ना. आणि होतो म्हणे आम्ही समोर तिकडे पाहत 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 जातो म्हणे, मग तिकडे गार्डन गिर्डन आहे ना मस्त झाडं गिड, तिकडून पाहत पाहत आम्ही गाडी जवळ होतो म्हणे. म्हटलं हो.
पोचले असेल मग गाडी जवळ तर.
तर काय माहित आता, चला आपणही आता निघून जाऊ आता. नाही झालं ना आता, पाहिलं सगळं. झाली आपली शेगावची ट्रिप, गजानन महाराजाचं दर्शन झालं, मस्त दर्शन झालं, डिटेल पाहिलं आपण, डिटेल माहिती घेतली, म्हणून एवढा उशीर झाला. नाही तर उडतं उडतं पाहिलं असतं शॉर्टकट मध्ये तर एकाच दिवशी होऊन गेलं असतं आपलं. आपण डिटेल मध्ये पाहिलं म्हणून उशीर झाला, म्हणून आपल्याला दोन दिवस लागले. तरी तर तरी काही काही ठिकाणी आपण पाहिलीच नाही, अजून पाहिले असते तर अजून तीन दिवस लागले असते. पण म्हटलं आता चला, आता तुम्ही बोर होता ना मग एकाच एका टॉपिक टॉपिकमुळे त्याच्या आहे ना, चला आता आता घरी जाऊन भेटू आता डायरेक्ट. आता झाली ट्रिप संपली, मस्त वाटलं आणि चांगलं वाटलं, चला आता घरीच भेटू आता डायरेक्ट.
आता कमलाले तर गरजच नाही बापा आपली, नाही? आपण बापा आपण गाठलाडकीच्या यात्रेतून आलो आणि लागलो बापा कामाले वावराच्या, आणि ते पाहिजे यात्राच करून राहिली. हा काय आतापर्यंत घरी नाही आली बापा? हा पुरा दिवस लागते का शेगावले? तरी तर रातचे दहा वाजता गेलते ना, रातचे दहा वाजता गेलते ना बापा.
आणि तशी कोणाला कोणाची गरज नाही राहत हो. आपल्यापाशी सगळं असलं ना, सर्व गुण संपन्न असला आपण तो कोणाची गरज नाही पडत. हा आणि टाइम पडल्यावर सगळं असल्यावर बी गरज पडते. आता तिले तिचा परिवार आहे, आता घुमू दे ना, तिथून दुसऱ्या ठिकाणी गेले असतील ते. आता लग्न झालं पोराचं तर हाय तिची माय बाप भाऊ भाऊ जाय तर घुमून राहिली ते. तुला काहून पोटात दुखून राहिलं बाबा? कमला हे कमला म्हणतो हत माय हे मुन्नी.
पोटात नाही दुखत व, एक गोष्ट म्हणतो, एक गोष्ट होय का बापा एवढा टाइम लागते का शेगावले? रातचे दहा वाजताच तर गेलते ते, रात्रीच गेले होते ना, आतापर्यंत घरी नाही आले. हं? आतापर्यंत कमला घरी नाही आली काय?
तर तू तिच्या घरावरच नजर ठेवून राहतं काय वय मुन्नी? आली का नाही आली का जासूस बनतं का? का जासूस होय काय? हा
नजर नाही ठेवत, ध्यान गेलं माय, लक्ष गेलं माय. आता मी तिकूनच आली का नाही इकडे, लक्ष गेलं माय तर ताला बंद होता, लावलं होतं दरवाजा लावला होता, पाहिली मी अशी दरवाजाकडे आले काय म्हणून, बंद होता म्हणून म्हणतो. नाही तर का तिच्या घरी जाऊन पाहिली का मी? ध्यान ठेवतो का मी काहीतरी? मी काय ध्यान ठेवू? मला का सांगून ठेवलं का तिनं ध्यान ठेवतो माझ्या घरावर म्हणून?
मग पाहतं काय तिच्या घराकडे? हा तिनं नाही सांगून ठेवलं तर काय गरज होती तिच्या घराकडे पाहायची तुला? हा मुन्नी काय तरी
पाहिजे कोण व लक्ष जाते.
आता आहेच तिकडे आता. हा नागझिरी आहे, ते महालक्ष्मी मंदिर आहे, खूप सारं आहे पाहण्याजोगतं. शेगावला गेलं का अजून तिकडे काय म्हणते ते महाराजांची विहीर आहे, लय सारं आहे, आनंद सागर आहे. मग सगळं पाहतील ना आता ते गेले तर. कोणते मग दहा वेळा घडी घडी जाणं होते काय? गेले तर सगळं पाहतील ते, म्हणून टाइम लागते. पाहाले बसलं ना सगळं मुन्नी तर लय वेळ लागते, लय टाइम लागते, पुरा दिवस जाते पाहाले बसलं तर. काही बातच नाही होत दोन तीन घंट्यात. आपण पाहायला गेलं तर अशी नजर मारली आणि चाललं वापस, असं करतो काय आपण? तिथं पाहतो, लिहिलेलं वाचतो, असं तसं सगळं पाहतो, थोडा वेळ थांबून बसतो कुठं गेलं म्हणजे, म्हणून उशीर लागते. तुला वाटते का बस गेलं ना आलं तसं राहते काय?
आपणही जाऊ आता, नाही काही चालता मग?
आताच नाही जाऊ आपण आता. आता आपण चांगलं सुरू होऊ दे तेव्हा जाऊ, दीड एक वर्षानं जाऊ आपण. आता आता घाई आहे, आता सण त्योहार आहे, वावराचे काम आहे आता, आताच नाही होत जाणं कुठं आता. हो तू आई सुनीची डिलिव्हरी येईन ना, मा सुनीच्या दोन महिन्यानं तर मागं आहे तुझी सून नाही दोन, आता मे महिन्यात मा सुनीची डिलिव्हरी येते, मग त्या सुनीची डिलिव्हरी येते, मग कुठं जाणं होते लेकरू लहानसं राहते ना, घरीच राहावं लागते ना आपल्याला. हो ना, मा घरी तर दोन दोन होईन बापा. हा त्याले पा त्याले पा, हम्म काय करतो मा घरी बी दोन दोन होईन आता. मा घरी काय माहिती एकही नाही होत का काय तो बापा. तुमच्या घरी दोन दोन होऊन राहिले, मा घरी एकही नाही झालं अजून. हा काय करू बापा, बोलू बोलू थकले. आता नको बोलू इंदिरा, हो बोलून बोलून आपण पानचट होतो, आता नको बोलू आता. हो जास्त आपलं आपल्याला समजलं पाहिजे. आता ते धनंजय न धनश्री काही लहान लहान नाही आहेत, त्याचं त्याला समजलं पाहिजे, समजत असून त्याचं ते नको बोलू आता. आता नाही बोलत काय मी, हा सोडलं मी आता बोलणं, होय नाही तर नाही होय जाय तिकडे, आता नाही बोलत मी.
पोचलो बा एकदाच घरी. आकडून गेलो बा, अंग तर थकलो बा. हा थकून गेलो नाही, थकून गेलो. रातचे काल रातचे दहा वाजतापासून निघालो, आज रात्री दहा वाजता पोचलो. पुरे अं, बारा घंटे लागले आपल्याला, पुरे बारा घंटे.
अ, बापू काही देऊ का मी? काही पैसे देऊ का? काही रुपये मी देऊ? अर्धे अर्धे मी देतो, अर्धे तुम्ही. नाही नाही नाही, हा काही नको देऊ. आपल्याला लागलेत काय पोय रुपये, फक्त गाडीचंच भाडं लागलं, दुसरं काय लागलं काही नाही, राहू दे चालन. तिकडे अकोलीले गेलो, तिकडचं जास्तीचं भाडं लागलं असेल ना शेगाव ते अकोली, ते मी देऊन देतो. असं करा, ते मापासून घेऊन घ्या. ते ते घेतलंच नाही भाडं ड्रायव्हरनं. अहं, बिलकुल जे फिक्स होतो शेगाव ते आनंदपूर बस तेवढंच घेतलं त्यानं. ते अकोलीला गेलो, वीर पाहिलं, ते नाही घेतलं, बिलकुल नाही घेतलं ते.
अं, घेतलंच नाही काय? अं, पाय बरं किती चांगला ड्रायव्हर आहे, म्हणजे तिथपर्यंत नेऊन दिलं तर नाही घेतलं त्यानं. नाही
हो मामी, जे नाही घेतलं ते घेतलंच नाही त्यानं भाडं. तू राहू दे कमलेश, तू काही नको, तुया आम्ही तुझ्या गावले येऊ का नाही तेव्हा पुरा खर्च तू करजो. बरं चालेल, चला मी फ्रेश होतो बा आता. हो हो होय होय, फ्रेश होऊन जाय, अंग पाय धुवून घे.
कमला चला आम्ही बी थोडासा आराम करतो बा आता, लय थकलो आम्ही दोघं, झालं थकलो बापा. चालू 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 चालूच थकून जाते कुठं गेलं म्हणजे. करा ना करा आराम करा बाबा, करा तुम्ही बी आराम करा थोडासा. आम्ही बाद मग स्वयंपाक तयार करतो, स्वयंपाक करतो. खिचडीच मानतो आता, खिचडी नाही आता काय होईना काय होईना आता भाजी पोळी, आता खिचडीच मानतो आता. हो कर बापा कर, खिचडीच कर आता. आणि ते आपले लाल मिरचे तळजो. कमलेश देतो म्हणे तर काऊन नाही घेतले, घेऊन घेते, देत होता आता.
कायले घेऊ काढाले? हा जास्त खर्च लागलाच कायले, फक्त भाड्याचाच लागला गाडीचा. हं? मग काढाले का? मी दिलो होतो, मी दिलो होतो. हा भाऊ बापून फ्रीमध्ये नाही नेलो फिराले, मी पैसे दिले होतो. तू म्हणशील मा भावानं दिले होते, मा भावानं दिले होते, कायले घेऊ? काही गरज नाही.
नाही मा भावानं तिथंच तर म्हटलं होतं तुम्हाला का बापू जेवणाचे पैसे मी देतो, नाही तर तुम्हीच म्हणाल का दिले नाही म्हणून. मग तेव्हा काय म्हणत होते, नाही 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 मी तसा थोडी आहो, प्रत्येक जवळ तशी थोडी राहते, मी काही नाही म्हणत.
हो तर खरंच तर काय खरीच तर गोष्ट आहे, मी काही म्हणतो काय? तिकडे गेलो आपण तुळजापूरले, तिथे खर्च लागला, मी काही म्हटलो काय?
आता नाही म्हटलं तुम्ही, पण समोर चालून म्हणाल तुम्ही मनीषाच्या लग्नाच्या वेळेस हा तुझ्या आईनं बाबानं कामं नाही केले आणि आईनं काही नाही केलं, असं नाही तसं नाही, किती तुम्ही भांडले होते. लग्न झालं ना दुसऱ्या दिवशी किती भांडले होते तुम्ही, भुलले काय?
ते जाऊ दे ना कमला, जाऊ दे ना. बोललो तर बोललो, आता माती टाक त्या बोलल्यावर. आता काय ते उकरून काढतं मागचं मागचं मागं ठेवत जाय, समोर समोर चालत जाय. आता बोललो का मी? आता काही नाही बोललो ना या लग्नात. बोललो का मी काही कोणाले बोललो का सांग? कोणाले काही बोललो काय?
आता नाही बोलले, पण आता कसे बोला ना तुम्ही? माझी आई बाबा आतापर्यंत आहे, लग्न झाला टाइम झाला आणि सगळे आहे सून आहे म्हणून नाही बोलले. तेव्हा तेव्हा काय झालं, कमलेश एकटा आला, माझी भावजाई नाही आली होती, तोही चालला गेला, मग माझी आई बाबा बी चालले गेले आणि मग मनीषा बी चालले गेली, मग पाहुणे कोणीच नाही राहिले, तर मग म्हणायला लागले ते तुम्ही.
काय ले तुला यादगीर आहे? तुझ्या आई बाबालेच म्हटलं होतं म्या, तुझ्या आई बाबा जावाचे होते त्याच्या देखत त्यालेच तर बोललो होतो.
अरे हो हो ते जास्त बोलले होते तुम्ही, मग बोलले काय मग आता देतो म्हणे कमलेश, काऊन नाही घेतलं मग समोर चालून म्हणता नको त्या आई बाबाले त्या भावाले वहिनीले मी घुमवलं घुमवलं. हा मी बी पोरगी होय, माया बी फर्ज आहे, माया बी कर्तव्य आहे, मा आई बापाले फिरवाचा घुमवाचा. हो आणि तुमच्या पैशावर बी मा हक्क आहे. मा आई बाबाले मी अजून फिरवण, अजून आता थोडे दोन तीन महिने ना मस्त शिर्डीले नीन मा आई बाबाले मस्त.
जातो तू घेऊन जातो, मी नाही येणार.
पैसे देऊन दे जा, जातो आम्ही त्या ड्रायव्हर आहे बोला त्याला बोलावून घेईन मी आणि जाईन. हा पैसे देऊन देता फक्त.
हो घेऊन जातो, घेऊन जातो बा, घेऊन जातो, घेऊन जातो, पैसे घेऊन जातो, काय बापाला घेऊन जातो, फिरवतो घुमवतो काय तिकडे.
गोल्याचे बाबा आता किती वेळपर्यंत करत बसाल मग ते?
आता घेतलं काम हातात तर करू दे ना, झालंच आहे आता, एक घंटा लागन आता होतेच.
उद्या कर जाण ते, आता झोपा ना, आता झोप नाही येत का तुम्हाला? मला तर झोप येऊन राहिली बापा, मी झोपतो.
मी हे पहिले हे रुग्ण बनवूनच घेतो, मग झोपतो. तू झोप, येते ना तुला झोप, जाय जाय तू झोप जाय, मी झोपतो मग, हे बनवून ठेवतो मग झोपतो मी. उद्या ते थोडंसं खरग वकरून घेईन म्हटलं, मग हे हे राहू देईन तर मग हेच करत राहा लागन. तर आता टाईम आहे तर मी करून घेतो, तू झोप जाय.
राहू द्या मग कर जा, उद्या कर जा, उद्या सकाळीच उठल्याबरोबर कर जा. उठल्याबरोबर तर तुम्ही जाणार नाही ना वखराले, उठल्याबरोबर जाण का वावरात? हं? दहा वाजेपर्यंत तर घरी जा, तर उठल्याबरोबर करून घे जा, शेण पोयटा करून दूध गीत धुवून हे करून घे जा, तुम्ही रुग्ण बनवून घे जा चहा घी पिऊन, मग अंग पाय धुवून जेवून खाऊन वावरात.
आजचे काम उद्यावर नाही ते बरोबर पटत मले, करू दे मले, करून राहिलो ना मी, मी करून घेतो, करू दे मले, बनवून घेतो मी, बात होते. तू जा ना, तू झोप ना, जाय तू झोप.
बरं बापा करा. पाय बाई हा माणूस आता काय करू मी? हा दहा वाजून गेले तरी झोपूनच आहे. रात्री म्हणून करू नका ते, करू नका ते, राहू द्या झोपून जा, नाही तेच करत बसले. आणि आता पाय आता झोपूनच आहे आता. गोल्याचे बाबा, गोल्याचे बाबा उठा, किती टाइम झाला? दहा वाजून गेले ना, काही उठता?
अं, हो उठतो मी, जाय तू तुझे काम कर, उठतो मी. झोप झोप येऊन राहिली, डोळे नाही उघडून राहिले मला, झोपू दे मला जरासा, झोपू दे मला, उठतो मी.
झोपीतच बोलून राहिले, डोळे उघडा ना, उठा म्हणतो. दहा वाजले दहा, वावरात कधी जाता? हा काल रातच्या नंतर भल्ली घाई आली होती. हा वखराचा आहे वखराचा आहे, रुग्ण बनवतो रुग्ण बनवतो, आता काय झालं? झालं का टाय टाय फीस?
जाईन भावा तिकडे, मग झोपू दे मग.
पायाचं आहे मग काम. ते म्हैस डोयाची आहे तशीच, हा शेण टाकायचं आहे, किती कामं आहे ते तसंच तसंच पडलं आहे सगळं सकाळचं. चल बापा आता नाही उठत तर काय करू आता, मी शेण टाकून देतो, म्हैस धुवून घेतो, त्या बैलाले इकडे बांधून देतो बापा, ते टकटक होऊन राहिले जावाले, पाणी पाजत आहे त्याले, तहान लागली असं, ऊन किती तपून राहिली आता, पाणी पाजून देतो.
पटर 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 करते.
काय तेच थकले राहते का? मी नाही थकत? घरात बी हातभार लावा लागते, वावरातले करा लागते, आणि घरचं शेण पोयटा हे दूध दोयन हे मीच करू आता. दहा वाजले तरी झोपूनच आहे, झोपूनच आहे नीरा, चहा पिवाले उठले नाही. हा बोलू बोलू हैराण झाली मी. काय करू आता मी आता, काय काय करू बाबा मी आता एकटी.
कायची पटर पटर वय शांती? हा थकला माणूस, वावरातलं करायला लागते दिवसभर. तुले काय घरी राहतं, घरी कोणतं काम आहे तुले? हा थकलो जरासा, झोपलो जरासा, आता पटर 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 करून राहिली. हा एकच दिवस झोपलो ना मी, रोज झोपला राहतो का मी? रोज मी सहा वाजता उठतो, आजच जरासा झोपलो तर पटर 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 लावलो तू ना. हा
मी काहीच नाही करत का? मी घरचंही करतो मी. हा घरी सुनबाईले हातभार लावतो मी तिले गौरीले, आणि ते एकटीच नाही करत, घरचं करून मी वावरात येतो आणि तिथं वावरात बी करू लागतो. आता हे हे तुमचे काम हे सकाळचे शेण काढणं, दूध दोयणं हे मीच करू काय? हम्म दहा वाजेपर्यंत झोपले शोभते का तुम्हाला दहा वाजेपर्यंत झोप झोपणं?
रात्री टाइम झाला होता, तीन वाजले होते रात्री ते रुग्ण बनवता बनवता. हा तीन वाजता झोपलो मी, मग थकून गेलो, मग लागली जराशी झोप एखाद दिवशी तर काय झालं?
थकले असते ना तर तीन वाजेपर्यंत रुग्ण बनवत नाही राहिले असते तुम्ही, थकले असते तर. तुम्ही काय करता, एकच काम फक्त वावरातच काम. मला वावरातले करायला लागते, घरचंही करायला लागते. काय काय करू, किती किती करू, माही नाही होणार सरसट. हा माही चिडचिड नाही होणार, माही दिमाग नाही फिरणार काय मग? बोलू नको म्हणता मग बोलतो तर. दोन वेळा आली तुम्हाला उठवाले, हा दोन्ही वेळा उठले नाही तुम्ही. हम्म शेवटी मी आता आली, मी आता मीच काढतो आता शेण, दूधही काढतो मीच, चहा बनवतो मग मीच. ते पोरगी दूध दूध करून राहिली ते आराध्या, आणि तिने दूध नाही पेवाले, आणि तुम्हाला उठून राहिली, उठून नाही राहिले तुम्ही, तर काय करू मग
काय बायको भेटली जीवन, एखाद्या दिवशी माणूस झोपते तो करकर लावतो. रोज झोपतो का मी?
मी? काय बायको म्हणजे झोपू दिलं तर चांगली बायको काय? काय बायको भेटली वाले. हा काय मग मी म्हणत होते ना तुम्हाला, म्हणलं होतं ना तुम्हाला रात्री ना ठेवून द्या ते, आता करते सकाळी.
घे घे आण आण ते बालटी आण बा, दूध दोन देतो पहिले आणि चहा मांड, ते शेण मी काढतो मग बादमध्ये.
हो काढा, आणतो बालते, पण आपलं व्यवस्थित काम करत जा बा. आणि तुमचं हेच काम आहे ना, ते व्यवस्थित सकाळी उठून करून घ्यायचं, रात रात भराचं जागाचं नाही. मी मी बी थकतो, तुम्हीच नाही थकत काय, मी बी थकतो.
हो समजलं मले, तू बी थकतो मी बी थकतो, तू बी करतो मी बी करतो, एकामेकावर नको लोटू का तू नाही करत ना मी नाही करत, आपण दोघं बी करतो, दोघंही आपण सारखेच बराबरीचे आहोत, सारखेच थकतो. ठीक आहे, जा आता बाल्टी आण आणि बस, मी दूध काढून देतो, चहा मांडजो.
मग दोघंही करतो आपण, दोघंही थकतो, एकामेकाला समजून घ्यायचं असते, समजून घेत जा. तुम्ही मला समजा, मी तुम्हाला समजतो. आ?
समजलो ना बा, समजलो ना मी तुले समजलो ना, थकली तू बी थकली असन, आण आता बाल्टी दूध काढून देतो.